दिनांक 24/7/2025 रोजी गोपनीय सूत्रानुसार प्राप्त माहितीच्या आधारे भिवंडीकडून मुंब्र्याकडे जाणाऱ्या वाहिनीवर बंद असलेल्या खारीगाव टोलनाक्याजवळ कळवा ठाणे इथं सापळा रचत कारवाई केली असता इसम नामे शाहरुख सत्तार मेवासी उर्फ रिजवान, मध्य प्रदेश याची व त्याच्या ताब्यातील हुंडाई क्रेटा कार क्रमांक MP 09 AF 1777 या वाहनाची झडती घेतली असता त्यामध्ये एकूण 92,68,000 रुपये किमतीचा 662 ग्रॅम वजनाचा MD हा व्यापारी मात्रा असलेला अंमली पदार्थ मिळून आल्यानं त्यास ताब्यात घेऊन त्याच्या विरुद्ध कळवा पोलीस स्टेशन ठाणे इथं गुन्हा नोंद करण्यात आला आहे. नमूद आरोपितास न्यायालयानं दिनांक 30/7/2025 रोजी पावेतो पोलीस कोठडी रिमांड मंजूर केली आहे. दुसऱ्या कारवाईत दिनांक 27/7/2025 रोजी वेलकेअर केमिस्ट समोर शिळफाट्याकडून दिवा गावाकडे जाणाऱ्या रोडवर या ठिकाणी इरफान अमानुल्लाह शेख हा आपल्या ताब्यात 1 किलो 522 ग्रॅम वजनाचा MD हा अंमली पदार्थ विक्रीकरता बाळगताना मिळून आलेला आहे. त्यास अटक करून गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
च्या अंमली पदार्थ विरोधी पथक आणि घटक 1 यांच्या पथकानं दिनांक 24 जुलै आणि 27 जुलै रोजी अंमली पदार्थ MDच्या अनुषंगानं कारवाई केली. त्याच्यामध्ये एकूण MD mephedrone हा अंमली पदार्थ 2 किलो 184 ग्रॅम मिळून आला, ज्याची किंमत 3 कोटी 97 लाख रुपये इतकी आहे. अंमली पदार्थ विरोधी पथकाचे पोलीस हवालदार हरीश तावडे यांना गोपनीय माहिती मिळाली होती की इरफान शेख, राहणार उलवे, तालुका पनवेल, जिल्हा रायगड, हा ठाण्यामध्ये MD mephedrone हा अंमली पदार्थ विक्रीसाठी येणार आहे. तर त्या अनुषंगाने सापळा कारवाई आयोजित करण्यात आली. त्यामध्ये अंमली पदार्थ विरोधी पथकाचे पोलीस निरीक्षक राहुल मस्के यांनी ACP Ghorpade यांच्या पर्यवेक्षणामध्ये त्यांच्या टीमने सापळा कारवाई आयोजित केली. त्याच्यामध्ये इरफान शेख याला ताब्यात घेतले. त्याच्याकडून 1 किलो 522 ग्रॅम MD हा अंमली पदार्थ जप्त करण्यात आला, ज्याची किंमत 3 कोटी 4 लाख आहे. त्यानंतर दिनांक 24 रोजी घटक 1चे पोलीस निरीक्षक सचिन गायकवाड यांना गोपनीय माहिती मिळाली होती. त्या अनुषंगानं ACP Shekhar Bagade यांच्या पर्यवेक्षणामध्ये युनिट 1चे सचिन गायकवाड आणि त्यांच्या टीमने सापळा कारवाई आयोजित केली, ज्यामध्ये शाहरुख सत्तार उर्फ रिजवान, राहणार मंदसौर, मध्य प्रदेश याला ताब्यात घेण्यात आले, ज्याच्याकडून 662 ग्रॅम वजनाचा MD अंमली पदार्थ जप्त करण्यात आला, ज्याची किंमत 92,68,000 रुपये इतकी आहे. एकूण 2 किलो 184 ग्रॅम MD अंमली पदार्थ जप्त करण्यात आलेला आहे, ज्याची किंमत 3 कोटी 97 लाख रुपये इतकी आहे. यामधील आरोपींना मान्य न्यायालयाने 30 आणि 31 तारखेपर्यंत पोलीस कोठडी रिमांड दिलेला आहे.
मध्य प्रदेश येथून जो आरोपी MD विक्रीसाठी आला होता, त्या अनुषंगाने देखील पोलीस टीम, गुन्हे शाखेचं पथक हे मध्य प्रदेश आणि त्या अनुषंगानं जो माल मध्य प्रदेशमधून आलेला आहे तो कुठून आलेला आहे, कुठं बनवला गेला आणि इथं ठाण्यामध्ये किंवा मुंबई परिसरामध्ये कुणाला विक्री करण्यासाठी आला होता, त्या अनुषंगानं तपास त्याचा सुरू आहे. त्याचबरोबर अंमली पदार्थ विरोधी पथकानं जो आरोपी पकडलेला आहे हा राहणारा उलवे, तालुका पनवेल, जिल्हा रायगड इथला आहे. त्याने देखील हा MD पदार्थ कुठे बनवला किंवा कुठून त्याने खरेदी केला आणि कोणाला विक्री करणार होता, त्या अनुषंगानं देखील अंमली पदार्थ विरोधी पथकाचं पथक अधिक तपास करत आहे.
सर, या अगोदर काही त्याच्यावरती गुन्हे?
सध्या तर त्यांचं प्राथमिक तपासामध्ये कुठल्या पूर्वीचा गुन्हा किंवा क्रिमिनल बॅकग्राऊंड निष्पन्न झालेलं नाही, तरी देखील आम्ही अधिक माहिती घेत आहोत.
चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबा, सोबत शेअर करायला विसरू नका.